दलित मित्र डॉ.अशोकराव बापू माने यांच्या उपस्थितीत वीरशैव लिंगायत समाज वधूवर मेळावा संपन्न. रेंदाळ, तालुका हातकणंगले येथे वीरशैव लिंगायत माळी समाज रेंदाळ, हुपरी, पट्टणकोडोली, यळगुड, सांगाव वतीने वधूवर परिचय मेळावा व समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन व पुरस्कार वितरण सोहळा हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा परिषद सदस्य दलित मित्र डॉ.अशोकराव माने बापू व दत्त साखरचे चेअरमन गणपतराव दादा पाटील यांच्या हस्ते व प्रगतशील शेतकरी विश्वनाथ माळी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये 500हून अधिक वधूवर यांनी आपला परिचय करून दिला. यावेळी रेंदाळचे माजी सरपंच विजय माळी, जिल्हाध्यक्ष अशोक माळी, सुरेश माळी, संतोष माळी, चंद्रकांत माळी, जिल्हाध्यक्षा साधना माळी, मीनाक्षी माळी, माजी नगरसेविका ऋतुजा गोंधळी, रुपाली माळी, MB माळी, नंदकुमार माळी, दत्तात्रय माळी यांसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.